नमस्कार, मी डॉक्टर रोहित विश्वास काळे, औसा तालुक्यातील कार्ला गावचा मी रहिवासी आहे. मागच्या 25 दिवसामध्ये मी या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये कसा घडलो मी हे तुम्हाला सांगणार आहे. मी नीट 2024 एक्झाममध्ये 630 गुण घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे आणि लहानपणापासून मला उत्कृष्ट असं भाषण करायची इच्छा होती आणि लहानपणी एका कागदावरती लिहून मी ती भाषण पाठ करायचा प्रयत्न करायचो आणि स्टेजवरती गेल्यानंतर मला ती भाषण काही थोडंसुद्धा याद राहायचं नाही आणि त त म म करत मी अर्धच भाषण करून जय हिंद जय महाराष्ट्र म्हणून खाली यायचो आणि मला कुठेतरी त्याची कमतरता वाटायची. पण मित्रांनो, शाळेमध्ये आपल्याला भाषण शिकवण्यासाठी सेपरेट शिक्षक नसतात, त्यामुळं आपण कुठेतरी कमी पडतो. पण मला भाषणाची शैली निर्माण करायची होती आणि उत्कृष्ट असा वक्ता बनायचं होतं, म्हणून मी या धाडस ट्रेनिंग सेंटरला जॉईन झालो. मी, माझा भाऊ आणि माझी आई आम्ही तिघही या धाडस ट्रेनिंग सेंटरला जॉईन झालो आणि आज आम्ही तिघही उत्कृष्ट असं भाषण करू शकत आहोत आणि आम्ही आज तिघही धाडसानं बोलू शकत आहोत. याचं श्रेय म्हणजे श्याम सरांना जातं. श्याम सर तुमच्यामध्ये भाषणाची एक एक गोष्ट, तुमच्यामध्ये एक एक मुद्दा तुमच्यामध्ये निर्माण करायचं काम करतात. पहिल्या दिवशीपासून तुम्हाला तुमच्या आवाजावरती, तुमच्या टोनिंगवरती आणि तुमच्या फेशियल एक्सप्रेशनवरती सर काम करत असतात. पहिल्या दिवशी आल्यानंतर मला इथं सरांनी बोलायला लावलं आणि तिथं आल्या सुरुवातीला मला असं हात कापायचे आणि मला तोत्र बोलायचो मी आणि माझा आत्मविश्वास एकदम लहान होता आणि त्यामुळे मला बोलायचं आलं नाही. पण आज मी तुमच्यासमोर एकदम धाडसाने आणि भारदस्त आवाजामध्ये बोलू शकत आहे, त्याचं श्रेय श्याम सरांना जातं. आणि सर सर्वप्रथम तुमच्या आवाजावरती काम करतात आणि तुम्हाला असं इथं आल्यानंतर वाटेल की सरांची शिकवायची पद्धत थोडी वेगळीच आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सरांच्या शिकवण्याच्या पद्धतीवर तुम्ही विश्वास ठेवा, सर तुम्हाला एकदम उत्कृष्ट असा वक्ता बनवल्याशिवाय राहणार नाही. आणि सरांचे खरंच तुम्हाला सांगतो मी की सरांच्या शिकवण्याची पद्धत वेगळी आहेच. बाकीचे शिक्षक तुम्हाला एखाद्या पानावरती एखादं पुस्तक देऊन भाषण करायला शिकवतील, पण सर कुठलंही पान न देता, कुठलंही कागद न देता तुमच्या मनातलं तुम्हाला बोलायला शिकवतात आणि तुमच्या मनातलं तुम्हाला समोरच्या पब्लिकला मांडायला शिकवतात. आणि आज त्याच कारणामुळं मी 5-5 10-10 मिनिट कसलंही कागद न घेता मी बोलू शकत आहे. आणि सर तुम्हाला एकदम बेसिक्सपासून शिकवतात आणि त्याचं कारण म्हणजे सरांना असलेला अनुभव. सर भाषण क्षेत्रामध्ये Latur मध्ये उत्कृष्ट असे शिक्षक आहेत.
आणि या ट्रेनिंग सेंटरमध्ये आल्यानंतर मला आमदार बनायला भेटलं, मला शिक्षक बनायला भेटलं, मला खासदार बनायला भेटलं, मला सरपंच बनायला भेटलं. प्रत्येक क्षेत्रातील भाषण करायला मला सरांनी शिकवलं. आणि सर अचानक असे मुद्दे द्यायचे आणि बोल म्हणायचे. आणि पण मला त्यातून एक शिकायला भेटलं की तुम्हाला थोडं जरी माहीत असेल त्या मुद्द्याबद्दल, तुम्हाला ते एक्सपांड करायला येऊ शकतं. फक्त तुम्हाला जिद्द असावी लागते, तुम्हाला हिंमत असावी लागते, तुम्हाला त्याचं धाडस असावं लागतं की मी हे बोलू शकेल, मी हे बोलणारच. आणि त्यासाठी तुम्हाला तुमचा आत्मविश्वास बळकट करावा लागतो आणि ते करायचं काम म्हणजे श्याम सर करतात. आणि इथं आल्यानंतर मला भाषण खरं काय असतं हे कळालं. सुरुवातीला मला वाटायचं की एक कागद घेतलं आणि ती पाठ केलं म्हणजे झालं भाषण. पण मित्रांनो, तसं नाही. भाषणामध्ये प्रत्येक मायन्यूट मायन्यूट गोष्ट लागते आणि तुम्ही तुमचा हावभाव कसं करत आहात, तुम्ही पुढची पब्लिक बघून घाबरत नाहीत, याचं तुम्हाला भान ठेवलं पाहिजे. आणि त्यावरतीच इथं धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये काम केलं जातं. आणि तरी मित्रांनो, तुम्हाला जर उत्कृष्ट असा वक्ता बनायचा असेल, तुम्हाला जर समाजामध्ये तुमची छाप निर्माण करायची असेल, तर जर तुम्हाला समाजामध्ये तुमचा ठसा उठवायचा असेल आणि तुम्हाला जर एक असं धाडसाने बोलायचं असेल, तर तुम्ही धाडस ट्रेनिंग सेंटरला जॉईन व्हावं. आणि एवढं बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.